आपण या 50 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याचं काय परिवर्तन केलं? चांगल्या चांगल्या लोकांना या ठिकाणी या जनतेनं पराजय केलेला आहे. निंबाळकर असतील, पक्षाशी बंडखोरी करून भाजपमधनं उभारलेले धैर्यशील मोहिते पाटील असतील, आपण कुठल्या विषयावर या ठिकाणी आंदोलन घेऊन रस्त्यावर उतरला? पवार साहेबांनी या ठिकाणी एक वक्तव्य केलं आणि पवार साहेबांनी वक्तव्य करत असताना असं सांगितलं की अजितदादा यांची धर्मपत्नी ही बाहेरची आहे, सुनाला बाहेरचं आहे म्हणून सांगितलं. आपलं वय पाहता, आपला विचार पाहता हे आपल्या हातून असंच वक्तव्य झालेलं नाही, आपण ठरवून वक्तव्य केलेलं आहे.
vanchit bahujan आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत रमेशजी बारसकर साहेब, काय सांगाल, काय विजन घेऊन या निवडणुकीत आपण उतरला?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचा आणि सोलापूर जिल्ह्याचा जर आपण अभ्यास केला तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये काल आपण पाहिलेलं आहे की अकलूज येथे सुशीलकुमार शिंदे साहेब, विजय दादा, या ठिकाणी पवार साहेब हे उपस्थित राहिले आणि त्यांनी सांगितलं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण सहकार्य केलं पाहिजे. मला या सगळ्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, आपल्याला सहकार्य गेल्या 50 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं खऱ्या अर्थानं केलेलं आहे आणि या सोलापूर जिल्ह्याच्या विकासाची तुलना जर सांगायची झाली तर आपण पहा, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, औरंगाबाद असेल, अशा वेगवेगळ्या सिटीचं आणि शहराचं खऱ्या अर्थानं जिल्ह्याचं जसं परिवर्तन झालं, तरुणांच्या हाताला काम मिळालं, महिलांच्या हाताला रोजगार मिळाला, या ठिकाणी इथल्या तरुणाला पुणे मुंबईला या ठिकाणी जावं लागत नाही. तर खऱ्या अर्थाने या सोलापूर जिल्ह्यातले अनेक हजारो तरुण रोजगाराच्या माध्यमातून पुण्या मुंबईला या ठिकाणी जाण्याचं पाप खऱ्या अर्थानं जर कुणी केलं असेल तर या कालच्या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेने केलेलं आहे. म्हणून माझा त्यांना प्रश्न आहे, आपण या 50 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याचं काय परिवर्तन केलं? मतदाराचं आणि जनतेचं कुठल्याही प्रकारचं, शेतकऱ्याचं कुठल्याही प्रकारचं परिवर्तन या ठिकाणी केलेलं नाही. परिवर्तन केलेलं आहे तर फक्त आपल्या स्वतःच्या कुटुंबाचं परिवर्तन केलेलं आहे, आपल्या सहकार्याचं परिवर्तन केलेलं आहे, आपल्या पाहुणे रावळ्याचं परिवर्तन केलेलं आहे. पण इथला OBC असेल, इथला NT असेल, SC असेल, मुस्लिम असेल, इथल्या खऱ्या अर्थानं वर्गाचं परिवर्तन कुठल्याही प्रकारचं झालं नाही. म्हणून आज देखील इथला तरुण रोजगारासाठी गाव सोडून खऱ्या अर्थानं शहराकडे भटकत जात आहे.
साहेब, माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आहे, आपल्यासमोर मोठं आव्हान देखील असणार आहे, त्याकडे कसं पाहताय?
या ठिकाणी आव्हान फक्त धनदांडग्या परिस्थितीशी आव्हान आहे. जनता ज्या वेळेला हातामध्ये निर्णय घेते त्यावेळेला आत्तापतोरचा या भारत देशाचा इतिहास आहे. चांगल्या चांगल्या लोकांना या ठिकाणी या जनतेनं पराजय केलेला आहे. तसंच त्या पद्धतीने जर विद्यमान खासदार निंबाळकर असतील किंवा आता पक्षाशी बंडखोरी करून भाजपमधनं उभारलेले धैर्यशील मोहिते पाटील असतील, यांना माझा प्रश्न आहे की गेल्या या 5, 10, 15, 20 वर्षामध्ये आपण कुठल्या विषयावर या ठिकाणी आंदोलन घेऊन रस्त्यावर उतरला?
आपला दलितांच्या रस्त्या घरकुलाचा प्रश्न असेल, या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आपण कधी आंदोलन करायसाठी रस्त्यावर उतरला, कधी मागणी केली? तरुणांच्या हाताला रोजगार नाही, कधी आपण रस्त्यावर उतरून या ठिकाणी मागणी केली? शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्याच्या ऊसाचा काटा हाणला जातो. आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, या शेतकऱ्यांना सगळ्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, जो शेतकरी रात्रीचा दिवस करतो, रक्ताचं पाणी करतो आणि ऊस पिकवतो, त्याचा काटा हाणण्याची व्यवस्था या प्रस्थापित व्यवस्थेने खऱ्या अर्थाने करून ठेवले, म्हणून शेतकरी आज या ठिकाणी प्रगती होत नाही. म्हणून मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की आपण कुठली प्रगती या ठिकाणी केलेला आहे, कुठलं आंदोलन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, कुठलाच या ठिकाणी विकास करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं नाही. म्हणून आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनता वंचित बहुजन आघाडीचा पर्याय निवडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, पवार साहेबांनी या ठिकाणी एक वक्तव्य केलं आणि पवार साहेबांनी वक्तव्य करत असताना असं सांगितलं की अजितदादा यांची धर्मपत्नी ही बाहेरची आहे, सुनाला बाहेरचं आहे म्हणून सांगितलं. याच्या आधी देखील या भारत देशाच्या सुनेला सोनिया गांधीला परकीय आहे म्हणून त्यांनी नाकारलं होतं. आता देखील या महाराष्ट्राच्या सुनेला नाकारण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपलं वय पाहता, आपला विचार पाहता, हे आपल्या हातून असंच वक्तव्य झालेलं नाही, आपण ठरवून वक्तव्य केलेलं आहे. आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करतील का नाही याच्याबद्दल मला खऱ्या अर्थानं शंका आहे.
साहेब, उजनी धरण माढा तालुक्यात असताना देखील या मतदारसंघात पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे, त्याकडे कसं पाहताय?
या ठिकाणी उजनी धरणाच्या माध्यमातून अनेक वेळा या ठिकाणी सांगितलेलं आहे, उजनी धरणाची क्षमता 117 TMC जरी असली तरी त्यात गाळ जवळजवळ 13-14 TMC गाळ आहे आणि ते गाळ काढतो म्हणून अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केल्या, अनेक वेळा टेंडर काढतो म्हणून त्यांनी या ठिकाणी पेपरच्या माध्यमातून सांगितलं, पण कुठल्याही प्रकारचा गाळ काढला नसल्यामुळं 12-13 TMC म्हणजे 1-2 पाळ्या या ठिकाणी शेतकऱ्याला कमी येतात. मोठमोठ्या शहराला पाण्याची बिकट अवस्था खऱ्या अर्थानं आज तुम्ही पाहिलं असेल, मोहोळ शहराची पाण्याची बिकट अवस्था आहे, कुर्डवाडीची बिकट अवस्था आहे, बार्शीची बिकट अवस्था आहे, अशा वेगवेगळ्या शहराची देखील पाण्यासाठी बिकट अवस्था या सत्ताधारी लोकांनी आजपर्यंत या ठिकाणी कुठलाच प्रश्न सोडवलेला नाही.
साहेब, आपण एक घोषणा केलेली आहे, तरुण पोराची लग्न होत नाहीत, ती घोषणा कोणती आहे?
आता या देखील या फॉर्म भरण्याच्या निमित्तानं सर्व नवरदेव या ठिकाणी आपल्या पोशाखामध्ये उपस्थित आहेत आणि घोषणा वास्तव आहे, महाराष्ट्राचं वास्तव आहे की प्रत्येक गावामध्ये 25 ते 30 तरुण मुलं या ठिकाणी लग्नाचं वय उलटून गेलेलं असताना देखील त्यांचं लग्न होत नाही आणि लग्न होत नसल्यामुळे त्यांच्या अनेक समस्या आहेत. पण मी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, जर तुम्ही या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातून मला निवडून दिलं तर 543 खासदारापैकी एकमेव खासदार असा असेल की या ठिकाणी या तरुण मुलांच्या लग्नासाठी मग कुणाची लग्न होत नाहीत, शेतकऱ्याच्या मुलाची लग्न होत नाहीत, शेतमजुराच्या मुलाची लग्न होत नाहीत, सर्वसामान्य टपरीवर काम करणाऱ्या मुलाची लग्न होत नाहीत. आणि या जर मुलाला मुलगी आपली सर्वसामान्यांनी दिली तर त्या मुलीच्या नावावर 25 लाख रुपयाची FD सरकारी बँकेमध्ये सरकारनं केली पाहिजे आणि त्याचं मिळणारं महिन्याला व्याज त्या मुलीच्या नावावर दिलं पाहिजे. त्यावेळेला मुलीच्या आईवडिलाला वाटेल की माझी मुलगी सेफ ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागातल्या तरुणाचा लग्नाचा प्रश्न मिटेल.
आपण जर पाहिलं तर या माढा लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची टफ अशी फाईट होणार आहे. तिथे जे वर्षानुवर्षे प्रस्थापित राजकारणी आहेत ते त्या ठिकाणी राजकारण आहे त्यांना देखील मात देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येतोय. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.
चला.